तर साईमाई संध्याकाळ भावांनो, तर आजचा आपला दिवस सातवा आणि ह्यो आपला लास्टचा यावेळीचा लास्टचा दिवस आहे. आणि
अजून एक दिवस आहे शिर्डीला जायचा.
आपण येऊ second last second last second last दिवस आपला यो.
second last.
उद्या शिर्डीला. आज सकाळी मला व्लॉग काढायला भेटलाच नाही म्हणून मी आता काढतोय. तुम्हाला याच्यात बघायला भेटेल उद्याचा आम्ही शिर्डीला कसं काय पोचतो. आणि या व्लॉगमध्ये बघ बघायला आता आम्ही वावीला चाललेलो आहोत.
आजचं जेवण खूपच चांगलं होतं.
खूप चांगलं, लय म्हणजे लयच चांगलं होतं लय.
खाऊनचे असं वाटलं का दोन दिवसाचं जेवण आजच खाल्लं.
असं सुंदरसं अतिशय. तुम्ही आमच्या दिंडीत येशील ना, तुम्ही परत कधी काय घरी जायचं नावच नाही ना, एवढी भारी दिंडी आहे आमची.
दहा वेळा जेवण खाणार तुम्ही एका दिवसात, असे जेवण होतं आमच्या इकडे.
दहा वेळा एका दिवसात. लय भारी जेवण असते आमच्या इथे. आणि नल्या बिल्या सगळ्या देतात हो. एक रुपये एक रुपये नो, तुमच्याकडे जास्त एक रुपयाच्या वरती पैसे घेणार नाही.
सगळी सेवा बिवा सगळी एकदम मस्त.
मस्त सेवा असते. या बिंदास पुढच्या या, मी आहे, यो आहे, पुढचे वडलोय पुढच्या याच्यामध्ये.
आता भेटू पुढच्या व्लॉग पुढचे.
तर चला.
आम्ही फटाकडे फोडायला लावून स्काय शॉट, सगळं स्काय शॉट आणलं. यो बघा जम्बो स्काय शॉट.
ए तू जा रे बाबा, तुला घाई झाले तर.
जास्त बोलू नको.
आम्हाला टाइमपास करत मजा करत क- फोडायचे काय रे?
लाव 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 लाव.
का हुआ?
गेला का वरती?
नाही.
अरे कुठे आहे?
दुसरा घेतला का?
काय कामाचा नाही आमचा माणूस. थोडी लोक मग झाला.
<laughs>
हा, अरे तू आहेस.
भेटला भाऊ.
दादा एकदम स्लो चालतो.
ए भाई मी बाबी अभी
ए,
टाइम लागेल बका.
वडत वडत
ए बायले, ए ए ए ए तुझ्या आई.
हे वडत नाही तिथपर्यंत.
अरे तू वाद असे असे ए बघा.
तर साईमय सकाळ भावनं, आजचा आपला स्वर्ग सुखाचा शेवटचा दिवस. तर आज आपली दिंडी शिर्डी गावात जाणार आणि आता फक्त आठ नऊ किलोमीटर बाकी आहे फक्त चालायचा. सोबत साहिल आहे, एक दादा आहे. दादा नाव काय आहे? प्रभात दादा आहे सोबत. आताच निघलो, पालखी पुढे गेली, आम्ही पाठी आहो. अजून माणसं हात पाठी, आज लय माणसं पाठीत, लय लय म्हणजे लय. आमचा टॉमी, मग साईराम, आपला साईराम. मगाच कसं रक्षा करते भाई ना, मग कसला गेला धावत.
शिर्डीसाठी रस्ता पण दाखवतोय.
आणि सेफ्टी करते भाई आपली सेफ्टी.
चला चला हो शिर्डीला जाऊया, चला चला हो चला शिर्डीला जाऊया, साई चरणी लीन होऊया हो. चला चला हो शिर्डीला जाऊया.
तर साई माई दुपार भावांनो, तर आजचा आपला आई आता आम्ही डायरेक्ट वस्तीवर आलेलो आहोत. डायरेक्ट वस्तीला आलो, काल वस्तीवर आलो, रूम बुक केला पहिला आणि तसंच झोपलो. मी सकाळी किती दहा वाजता पोचलो येथे. पालखी आली अकरा साडे अकरापर्यंत आणि आता पालखी निघालेली आहे. पालखी आपण डायरेक्ट इकडचीच घेणार. तिथं पालखी एकदम लांब आहे, पालखीचा स्टॉप तेवढा चालत जाणार नाही आपण. तर आता इकडचीच पालखी घेणार आपण डायरेक्ट शिर्डीपर्यंत. चला बाई ना, खराब झाली का काय? हो सॉरी.
भल्या पहाटे काकड आरती, झाल्या मंगल स्नानावरती, भक्त ही करती अर्चन देती हो बाबा दर्शन, भक्तांना जवळ घेती आपुल्या हो. चला चला हो शिर्डीला जाऊया, डोळे भरूनी बाबांना पाहूया. चला चला हो चला शिर्डीला जाऊया, साई चरणी लीन होऊया हो. भोळी भाबडी मशीद माई, आपल्या भक्तांच्या हृदयाचे ठाई. शिवशंभू दशी अग्निकुंडातुनी हो धरा, विश्वास उधीचे ठाईया हो. चला चला हो शिर्डीला जाऊया, डोळे भरूनी बाबांना पाहूया. हो चला चला हो चला शिर्डीला जाऊया, साई चरणी लीन होऊया हो. लेणी बागेत जाऊन येती, नंदा दीपाचे दर्शन घेती. हाताला स्मरुनिया डोळ्यात भरुनिया, येती फिरून साई द्वारिया हो. चला चला हो शिर्डीला जाऊया, हो डोळे भरूनी बाबांना पाहूया. चला.
चला हो चला शिर्डीला जाऊया, साई चरणी लीन होऊया हो.
लाड लाड करून मला नेला शिर्डीला, साईनी नेला शिर्डीला. लाड लाड करून मला नेला शिर्डीला, साईनी नेला शिर्डीला. नेलं शिर्डीला बाबानी नेलं शिर्डीला, नेलं शिर्डीला बाबानी नेलं शिर्डीला. एकच ध्यास तुझाच भास राम नामात साई, साईची छाया कृपेची माया मायेने चालत पायी. एकच ध्यास तुझाच भास राम नामात साई, साईची छाया कृपेची माया मायेने चालत पायी. लाड लाड करून मला नेला शिर्डीला, साईनी नेला शिर्डीला. नेलं शिर्डीला बाबानी नेलं शिर्डीला, नेलं शिर्डीला बाबानी नेलं शिर्डीला. कसार घाटात अवघड वाट, घाटन देवीची भक्तान साथ, आई माऊलीचा आशीर्वाद घेऊन शिर्डीला जाईन पायी पायी. कसार घाटात अवघड वाट, घाटन देवीची भक्तान साथ, आई माऊलीचा आशीर्वाद घेऊन शिर्डीला जाईन पायी पायी. लाड लाड करून मला नेला शिर्डीला, साईनी नेला शिर्डीला.
शिर्डीला नेलं शिर्डीला, बाबांनी नेलं शिर्डीला. ओढत शिर्डींच्या साईंच्या भेटीची वाटत दिसत साई, सदा सबुरी बोलत सारे, शिर्डीला जाऊया पायी पायी. ओढत शिर्डी.
Welcome to my new video.
तर आता उद्या घरी आपण जाणार.
आता उद्या आम्ही घरी जाणार आहोत आणि इकडे आता आम्ही मंदिराचं दर्शन करून आलो.
ही आपली पालखी.
चले पालखी ले, चल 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 भाई, लेट हो रहा है, चल.
तुम्ही घेतली का? यो पोऱ्या हरवलेला मधीन तो सापडला. दुसऱ्या दिंडीवाले दुसऱ्या दिंडीवाले बी आणून दिला.
परत सापडला.
तर देवलातून आलो, दर्शन बिर्शन झालं आमचं आणि आता रूमवरती झोपलो. आणि मग उद्या सकाळी शॉपिंगला जाऊ, ते तुम्हाला यात बघायला भेटेल. तर आता सध्या फक्त तुम्हाला गुड नाईट. तर चला भेटूया उद्या.